4 कोटी 90 लाखातून विविध विकास कामे आमदार धीरज विलासराव देशमुख यांच्या हस्ते लोकार्पण व भूमिपूजन. रेणापूर तालुक्यातील भोकरंबा येथे पुलासह रस्त्याचे लोकार्पण लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. गावात 4 कोटी 90 लाख रुपयांचे विविध विकास कामे मार्गी लागत असल्याने नागरिकांनी आमदार धीरज देशमुख यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले. लातूर ग्रामीण मतदारसंघातील भोकरंबा येथे स्थानिक आमदार विकास निधीतून मंजूर दिनकर हाके ते अंगणवाडी क्रमांक 3 पर्यंत सिमेंट रस्ता या कामाचे भूमिपूजन आमदार धीरज देशमुख यांच्या हस्ते झाले. तसेच गावांतर्गत व रस्त्यावरील सिमेंट व पेव्हर ब्लॉक रस्ते, डीपी आदी विविध कामांचे आणि भोकरंबा ते प्रजिमा 3 वरील रस्त्याच्या सुधारणेसह लहान पुलाचे बांधकाम या कामाचे लोकार्पणही त्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवाजीराव भिसे, त्र्यंबक नाना भिसे, यशवंतराव पाटील, सर्जेराव मोरे, प्रमोद जाधव, विजय देशमुख, प्रदीप देवशटवार, अनंतराव देशमुख, लालासाहेब चव्हाण, उमाकांत खलंगरे, चंद्रचूड चव्हाण, दिलीप पाटील, अनुप शेळके, महेंद्र भादेकर, सचिन दाताळ, स्नेहल देशमुख, प्रवीण पाटील, राजकुमार हाके, हाजी हाके, पृथ्वीराज शिरसाट, रमेश सूर्यवंशी, सतीश पाटील, पूजा इगे, निर्मला गायकवाड, मोहनराव भिसे, संभाजी रेड्डी, रामहरी गोरे, विश्वजित भिसे, शिवाजी देशमुख आदी ग्रामस्थ उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.